नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी, किती गणपती गेल्यानंतर ना काही जावकच नाही भेटला, म्हणजे कॉलेज असल्यामुळे ना सकाळी जायचं आणि मग संध्याकाळी म्हणजे दुपारी येतो, संध्याकाळी झोपायचा असायचा, त्याच्यामुळे खंय जाऊक नाही भेटला. तर आज रविवार हा, मस्तपैकी मोटरीवरनं फिरायला येऊया, म्हणजे सायकल घेऊन. तर चला तर मग तुमका कोकणातली सकाळ कशी असतात ती दाखवतोय. चला तर मग. ह्या बघा, थोडा थोडा ना धुक्या पडाक लागला. ह्या बघा, छायाकडे असं पडता थोडासा. हे बघा, अनंताची फुलं, झाडा फुलं फुलली आहेत फुलं बघा. मग खाली जाऊया आता. हे बघा, हे भवानी देवीचं मंदिर हा, हे आमचा हनुमंताचा. हे बघा, पारिजातकाची फुलं फुलली आहेत, मस्त दिसतात एकदम. यांका वास मस्त येता. बघा त्या डोंगरावर धुक्या बघा किती दिसता. हळूहळू सुरुवात झाली या थंडी पडासाठी. ह्या बघा, धुक्या बघा किती पडला. हे पूर्ण ना डोंगर असो पूर्ण असो हा. असो पूर्ण धुक्यान तो ह्या झालो, दिसतच नाही हा. आणि माडाचे घरटे बघा, ती घरटे आहेत चिमण्यांचे. तो बघा एक, तो बघा, तो एक हा, हे होत येईल, हे बघा एक हा पाठच्या ठीक आहे का, हे बघा पण आहे, हे बघा दिसत नाही तसं स्पष्ट.
मस्त दिसता बघा किती. ते बघा चिमणे फिरतात. आहे ना असं पाणी आता. आणि ह्या साईडने कशी त्याच्या पलीकडे नाही ह्याची हिल बॉर्ड ह्या ना डेगा, त्याच्या पलीकडे अशी नदी आहे मधना. ह्या पाणी असं वाहत जाऊन मग ते नदीत जाता. म्हणजे आपण त्या आता मोंटेरी जाणार आहोत ना त्या नदीक. चला तर मग जाऊया पुढे. तर म्हणजे असा तुमका फिराक बिराक आवडत तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा निसर्ग बघा काय. आता इथून पूर्ण डोंगर धुक्या पडला आणि बाजू कसं फुला बिला इली. बघा तो सूर्य आता तसं आपण नदीवर जाऊया लवकर. मस्त दिसत पण नदीर. बघा आहे ना एक कवडा, म्हणजे कबुतरासारखंच असता. बघा हे बघा आपण येला नदीकडे म्हणजे मोंटरीर. माड बघा मस्त दिसतात ना, मस्त दिसत. बघा हाय तेवढा धोका नाही हा. आणि यासाठी बघा ह्या बघा सुरू झाला, डोंगरच लपलो. जाऊया मस्तपैकी जरा बसूया आणि मग थोड्या वेळानं घराक जाऊया. हे बघा ह्यो नजारो असता सकाळचो कोकणातलो, मस्त दिसता. धुक्या बघा. तर ह्या तर कायच ना, ह्याच्यानंतर थोड्या वेळानं ना ह्यो डोंगर दिसताना समोरचो पूर्ण असं धुक्यान ह्या होता, म्हणजे गायब होता. तर हे ते जरासे झाले कसे तसे. हकडे आम्ही ना म्हणजे सुकती असतं ना तेव्हा आम्ही हय मुळ्यांका येता, म्हणजे लाळये मुळे असतात, म्हणजे असे पांढरे असतात ना ते असं असे कडेन असे, म्हणजे पूर्ण एवढा असा ना असा गोल, तर ह्याच्या बेटाचे बेटा हा ना त्या बॅट त्याचा असं गोल सुकता असा मस्तपैकी. थंय बाजूक पाण्यात असे शोधता काळे मुळे.
आणि समोर ही मोंड हा इकडे. ते दुकात माड बघा कसे दिसतात मस्तपैकी. पक्ष्यांचे आवाज ऐका. हे बघा, शांत पाणी वाहताना बघ ना, मस्तच वाटतं. ते बघा, थंय ना ST जाता. हे बघा. अशी डोंगरात ना ST बघ ना, मस्तच वाटता. म्हणजे किती लांब ते बघा. आता थंय थांबल्या, आता अशी अशी जायत. सूर्य आता वर इलो हा, आता घराक जाऊया. असं बघितच राहून असं वाटतं. बघा, माका ना एक kurli दिसली हा. ती बघा. काळी ती व्हाळाची kurli हा आणि अशी लालूसाची चॉकलेटी आहे ना, ती नदीची kurli हा.
त्यांका काय ते भांडणं करू दे, आपण जाऊया आपल्या मार्गावर. तर म्हणजे बघा, अचानक नजर गेली. हे बघा, ही फुलात ना नागकडीची, काय का जणांका भेटत पण नव्हती गणपतीत. आणि आता बघा, मगाशी येताना पण दिसलेली, पण ती लांब होती, ही जवळच. आता फुलली होत. गणपती भेटत नव्हती खय. चढाव आता चालत जाते, म्हणजे कसा थोडा चालना पण होय. तर मंडळी, आमच्या नदीचा सौंदर्य कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी काय kurli तर भांडणात पडलंय ना, आता उगाच आपले ते भाजून खाले असतं. <laughs> बाकी कसं व्हिडिओ वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर मग.